ज्ञानोबाराय म्हणतात या संसारामध्ये सुखाची अपेक्षाही करू नका आणि तुम्हाला या चुकून सुद्धा सुख शोधू नका आणि तिथं सुख प्राप्त होणारी नाही. तुम्ही जर शेतामध्ये जर बाबळ लावले आणि शेतात जर आंब्याची अपेक्षा करणार तर कधी हो? या संसाराचं स्वरूप सांगत असताना ज्ञानोबारायांनी सांगितलं दुःखरूप आणि दुःखरूप संसारामध्ये सुखाची अपेक्षा करू नका बाबा हो. ते सुख केवळ संतांच्या चरण. तुका म्हणे संत सुखाचे सागर, हे संत सुखाचे सागर आहे आणि त्यांच्या चरणाजवळच तुम्हाला सुख प्राप्त. सगळे सुख जर तुम्हाला पाहिजे असेल तर संतांचे नुसतं चरणांबुज जरी पाहून घेतले तरी सगळे सुख, लौकिक सुख, अलौकिक सुख, सगळे सुख तुम्हाला प्राप्त. सर्व सुख आजी येथेचे ओळले,
संतांचे देखील चरणाबोधे, संतांचे देखील चरणाबोधे, संतांचे देखील चरणाबोधे. सर्व सुखाचे तेथे वळले, संतांचे देखील चरणाबोधे, संतांचे देखील चरणाबोधे, संतांचे देखील चरणाबोधे. सर्व सुखाचे तेथे वळले, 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 संतांचे देखील चरणा संतांचे चरणाबोधे, संतांचे देखील चरणाबोधे. सर्व सुखाचे तेथे वळले, संतांचे देखील चरणा संतांचे चरणा चरणाबोधे.
सगळे सुख जर तुम्हाला अनुभवायचे असतील तुकोबाराय म्हणतात सर्व सुख आजी येथेची उडली, संतांची देखिली चरणांबुजे. नुसतं चरणांचे बुज म्हणजे चरणाचे बोट नुसतं पाहून घेतले संतांचे, सगळे सुख तुम्हाला प्राप्त. लौकिक सुख असेल, अलौकिक सुख असेल. तुकोबारायांनी काही लोकांनी प्रश्न केला, कृष्ण महाराज ऐका, तुकोबारायांना काही लोकांनी प्रश्न केला. तुकोबाराय म्हटले, तुकोबारायांना लोकांनी प्रश्न केला, लोक म्हटले आम्ही धर्म करतो, कर्म करतो, मग याने सुख प्राप्त होणार नाही का? तुकोबाराय म्हण तुकोबा तुकोबारायांनी सांगितले अरे बाबा धर्माने सुद्धा तुम्हाला सुखाची प्राप्ती होईल, कर्माने सुद्धा तुम्हाला सुखाची प्राप्ती होईल. तुकोबाराय म्हणतात त्यांचं वर्म आम्हाला कळलं. तुका म्हणे त्यांचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्म धर्म नाशिवंत. ते नाशवान आहे म्हटलं. कर्माने जरी तुम्हाला सुख प्राप्त झालं तरी ते नाशवान आहे, आणि धर्माने सुद्धा तुम्हाला सुख प्राप्त झालंय ते नाशवान आहे. काही कालापर्यंत तुम्हाला ते आनंद देणार आहे. काही लोकांनी ज्ञानोबारायांनी सुद्धा ज्ञानोबारायांना सुद्धा प्रश्न केला. ज्ञानोबाराय म्हटले आम्हाला जर आम्ही यज्ञाधिक कर्म केलं, जर कधी मनुष्य देहामध्ये येऊन म्हणती संसारी जन्मीजे यज्ञाधिक कर्म कीजे मग स्वर्ग सुख भोगीजे मनोहर. ज्ञानोबारायांना लोकांनी प्रश्न केला म्हणे आम्ही जर यज्ञाधिक कर्म केलं, एकच पदार्थ सांगतो तुम्हाला, यज्ञकुंडामध्ये जर हत्तीच्या सोंडासारखी तुपाची धार जर टाकली ना तर तो यज्ञ, एखादा विरळा महात्मा समजा पंतप्रधान पंतप्रधानकडून सुद्धा हे होऊ शकत नाही, पण धरा झालं, त्याला स्वर्गाची प्राप्ती होईल. स्वर्गाची प्राप्ती झाली म्हटले, पण ज्ञानोबारायांनीच उत्तर दिलं नवव्या अध्यायामध्ये. ज्ञानोबा जो काय मग पुण्याची पावटी सरे, सवेचे इंद्रपणाचे ओटी उतरे, येऊ लागते माघारे मृत्यू लोका. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तुम्हाला स्वर्गाची प्राप्ती होईल म्हटले. तुम्ही यज्ञाधिक कर्म केलं, संसारामध्ये आले, मनुष्य देहामध्ये आले, तुम्ही यज्ञाधिक कर्म केलं तर तुम्हाला स्वर्गाची प्राप्ती होईल. पण ते कुठपर्यंत? जोपर्यंत तुमचं पुण्य शिल्लक आहे तोपर्यंत ते स्वर्गाची प्राप्ती होईल. एकदा पुण्य संपलं का पुन्हा मृत्यू लोकामध्ये दुःख भोगायला यावंच लागणार आहे. विठ्ठल विठ्ठल. असं सुख तुम्हाला प्राप्त होईल, पण ते अशाश्वत आहे. आपल्याला शाश्वत सुख पाहिजे, टिकाऊ सुख पाहिजे, वाढणारं सुख पाहिजे. ते वाढणारं सुख केवळ देवा देवाकडे सुद्धा नाही बरं का. सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर. देवाकडे जे सुख आहे ना ते फक्त ब्रह्मसुख आहे. ब्रह्मसुखाला मर्यादा आहे, पण भक्ती प्रेम सुखाला मर्यादा नाही. विठ्ठल विठ्ठल. अंकुश महाराज, ब्रह्मसुखाला मर्यादा आहे बरं का, पण भक्ती प्रेम सुखाला मर्यादा नाही, ते सतत वाढणार आहे. अंगी प्रेमाचे भरते, निगे उतार चढते, निगे उतार चढते, निगे उतार चढते. ते भक्ती प्रेम सुख असं आहे म्हटले की ते सतत वाढणार आहे म्हटले, सतत वाढणार आहे. संतांच्या सानिध्यामध्ये सुख ते वर्षाकाळी सरिता जैसे चढू लागे पंडू सुता, तैसे नीच नवी भजता श्रद्धा दिशत. ज्ञानोबाराय म्हणतात संतांच्या संगतीमध्ये सुख सतत वाढणार आहे, ते कमी होत नाही. सुखया संत समागमे, सुखया
नित्य दुनावे तुझी नावे, नित्य दुनावे तुझी नावे,
तुझी नावे, तुझी नावे,
हो धन होती सकळ कर्मे,
होती सकळ कर्मे,
धन होती सकळ कर्मे, धन होती सकळ कर्मे, सर्व काळ प्रेमे डुलत, सर्व काळ प्रेमे डुलत,
काळ प्रेमे डुलत,
सर्व काळ प्रेमे डुलत, नाही काही चिंता, नाही
काही
काही चिंता, म्हणून म्हणाले नाही काही नाही काही चिंता, म्हणून नाही काही चिंता, म्हणून नाही काही चिंता.
काही काही सुखया संत समागमे नित्य दुनावी तुझ्या नामे, दहन होती सकळ कर्मे सर्व काळ प्रेमे डुलत असो. संतांच्या सानिध्यामध्ये सतत सुख वाढणार आहे.
सुख वाटे हेची ठाई, बहु पायी संतांचे, बहु पायी संतांचे, बहु पायी संतांचे. सुख वाटे हेची ठाई, बहु वाटे बहु पायी संतांचे, बहु पायी संतांचे. सुख वाटे हेची ठाई, बहु पायी संतांचे, बहु पायी संतांचे, बहु पायी संतांचे. सुख वाटे हेची ठाई, बहु पायी संतांचे, बहु पायी संतांचे, बहु पायी संतांचे.
तुकोबाराय आपल्या अनुभूती सांगतात, आपल्या जीवनातले अनुभूती सांगतात. सुखवाचे हे चिठाई बहुपायी संतांचे. मला ज्या माझ्या जीवनामध्ये सुख प्राप्त झालं फक्त संतांच्या चरणाजवळ सुख प्राप्त झालं, असं तुकोबाराय अनुभूती सांगतात. सुख वाटे हे चिठाई बहुपायी संतांचे गोड प्रमाण. वा, अशा संतांच्या चरणाजवळ सुख आहे बरं का, अनुपम सुख आहे, अमर्यादित सुख आहे. हे भक्ती प्रेम सुख पंडिताला, वाचकाला,
भक्ती प्रेम सुख नेणारे अनेका, पंडित वाचका जाणियाचे, पंडित वाचका जाणियाचे. भक्ती प्रेम सुख नेणारे अनेका, पंडित वाचका जाणियाचे, पंडित वाचका जाणियाचे.
हे भक्ती प्रेम सुख पंडिताला सुद्धा देखील कळत नाही. पंडित कशाला म्हणतात? शब्दज्ञानी. शब्दज्ञानी पारंगत आहे त्याला पंडित म्हणतात. सगळ्या शब्दाचं ज्याला ज्ञान आहे त्याला पंडित म्हणतात. त्याला देखील भक्ती प्रेम सुख कळत नाही. भक्ती प्रेम सुख नेनवे आणि का पंडिता वाचका ज्ञान वाचका. सगळ्या ग्रंथाचं पुराण, सगळ्या ग्रंथांचं अध्ययन झालेलं आहे, असा जो वाचक असेल त्याला सुद्धा भक्ती प्रेम सुख कळत नाही. ज्ञानी सगळ्या सहा शास्त्र अठरा पुराण सगळे त्याचं एक सगळं शास्त्र शिकून आला म्हटले, आळंदी जाऊन विद्वान आहे म्हटले, त्याला सुद्धा भक्ती प्रेम सुख कळत नाही. मग बाकीच्यांना कुठं कळणार आहे भक्ती प्रेम सुख नेनवे आणि का पंडिता वाचका ज्ञानी यांसी. मग ते भक्ती प्रेम सुख केवळ संतांच्या चरणाजवळ आहे आणि सतत वाढणार आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल श्री ज्ञानदेव हरिनाथ भगवान ज्ञानेश्वर महाराज की जय, महाराज की जय.
पुंडलिक वरदा म्हटले महाराज आम्हाला कळलं भक्ती प्रेम सुख कुठं आहे, कोणाला कळतं कोणाला कळत नाही हे कळलं, पण ते सुख कोणत्या संतांच्या चरणाजवळ आहे त्याचा नामनिर्देश अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये.
तो महाराज ज्ञानेश्वर माऊली, तो महाराज ज्ञानेश्वर माऊली, तो महाराज ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली, तो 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 महाराज ज्ञानेश्वर माऊली. जेणे निगमवली प्रगट केली, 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 जेणे निगमवली प्रगट केली. ते महाराज ज्ञानेश्वर माऊली, तो महाराज ज्ञानेश्वर माऊली, तो महाराज ज्ञानेश्वर माऊली, तो महाराज ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वर माऊली, तो महाराज ज्ञानेश्वर माऊली, तो महाराज ज्ञानेश्वर माऊली, तो महाराज ज्ञानेश्वर माऊली, तो महाराज ज्ञानेश्वर माऊली. जेणे निगमावली प्रगट केली, जेणे निगमावली प्रगट केली, जेणे निगमावली प्रगट महाराज ज्ञानेश्वर माऊली, जेणे निगमावली प्रगट केली, जेणे निगमावली प्रगट केली, जेणे निगमावली प्रगट केली.
तो हा महाराज ज्ञानेश्वर माऊली, जेने निगमवल्ली प्रगट केली. खरंच बरं का, तुमच्या गावाने खरंच पुण्य केलेलं असं, कारण तीस वर्षापासून तुमची ही साधना यावर्षी फलद्रूप झाली असं म्हणायला काही हरकत नाही. बघा ना महाराज, एक साधकाला जेवू घातलं की शंभर ब्राह्मणाला जेवू घातल्याचं होतं. हे सगळे ज्ञानोबारायांचे उपासक आहेत. हे नुसतं कलाकार म्हणून नाही जीवन जगत, यांच्या जीवनामध्ये साधनाही आहे, ज्ञानही आहे, सगळ्या गोष्टी त्यांच्या जीवनामध्ये आहेत. आणि तुमच्या गावाचं काय भाग्य प्राप्त झालं.
पुण्य पडले बहुता दिवसा, पुण्य पडले बहुता दिवसा,
पुण्य फळले बहुता दिवसा, पुण्य फळले बहुता दिवसा.
भाग्य उदयाचा ठसा, भाग्य उदयाचा ठसा,
भाग्य उदयाचा तसा, भाग्य उदयाचा तसा.
झालो सन्मुख तो तैसा, झालो सन्मुख तो तैसा,
झालो सन्मुख तो तैसा, झालो सन्मुख तो तैसा. पावलो
चरण पावलो,
संत चरण पावलो, संत चरण पावलो. आज फिटले माझे कोडे, आज फिटले माझे कोडे,
आज फिटले माझे गोडे, आज फिटले माझे गोडे,
आज फिटले माझे कोडे, आज फिटले माझे कोडे, फिटले माझे कोडे, आज फिटले माझे कोडे.
पुण्य पडले बहुत दिवसा, भाग्य उदयाचा ठसा, झालो सन्मुख तो तैसा, संत चरण पावले.
पुण्य फळले बहुत दिवसा, भाग्य उदयाचा तसा, झालो सन्मुख तो तैसा, संत चरण पावले.
गोड प्रमाण पुण्य फळले बहुता दिवसा, तुका म्हणे मज न घडता सेवा, पूर्व पुण्य ठेवा ओढवला, तुका म्हणे होता ठेवा, तो या भावाचा पडला. अवघे पूर्व पुण्य झाले सानुकूळ, अवघेची मंगळ संत भेटी. विठ्ठल विठ्ठल. जर काही कालावधीनंतर काही कालावधी जर आपण पारमार्थिक साधना केली तर त्याचं फल काही दिवसानंतर प्राप्त होतं आणि हे संतांची भेट आपल्या जीवनामध्ये होत असते. विठ्ठल विठ्ठल.